सांगलीत चालत्या शिवशाहीत मुलीचा विनयभंग, तरुणाचा पाठलाग करून चोप, विनयभंगाचा गुन्हा दाखल. पुण्यातल्या शिवशाहीमधील बलात्काराची घटना ताजी असताना सांगलीमध्ये एका चालत्या शिवशाहीमध्ये तरुणीची छेडछाड काढल्याचा प्रकार घडलेला असून या प्रकरणी SANGLI शहर पोलीस ठाण्यात संशयित तरुणाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे. वैभव कांबळे असं या संशयित तरुणाचं नाव आहे. पुण्यातून सांगलीकडे एक तरुणी शिवशाही बसमधून सांगलीकडे येत असताना आष्टा नजीक सदर तरुणाने तरुणीची छेड काढून तिचा विनयभंग केला होता आणि या घटनेनंतर सदर तरुणी ही भयभीत झाली. मात्र SANGLI बस स्थानकावर गाडी पोहोचता तरुणीने सदरचा प्रकार चालक आणि वाहकांना सांगितला आणि या दरम्यान संशयित मयूर कांबळे याने पळ काढण्याचा प्रयत्न केला असता प्रवाशांनी त्याचा पाठलाग करत त्याला चोप देऊन शहर पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि या प्रकरणी SANGLI शहर पोलीस ठाण्यामध्ये मयूर कांबळे याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे. परवा 6 तारीखला मध्यरात्री 12च्या सुमारास बस स्थानकावर महिला रडत असल्याचं निदर्शनास आलं आणि पोलिसांनी त्या महिलेची विचारपूस केली असता तिने घडलेला प्रकार सांगितला आणि पोलिसांनी या इसमास तात्काळ अटक केली आणि त्याला काल न्यायालयासमोर हजर केलं असता त्याला 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी बजावण्यात आलेली आहे.
दिनांक 6/3/2025 रोजी SANGLI बसस्टँड या ठिकाणी रात्री आमच्या गस्तीवरील पोलीस कर्मचाऱ्याला आष्ट्यावरून इस्लामपूरवरून आलेल्या बसमध्ये, शिवशाही बसमध्ये एक महिला तक्रार करत असल्याचे व काहीतरी सांगत असल्याचे, रडत असल्याचे दिसून आले. आमच्या कर्मचाऱ्यांनी जवळ जाऊन पाहिलं असता त्या ठिकाणी ती महिला पुण्यावरून बसली होती शिवशाही बसला आणि इस्लामपूरच्या पुढे एक व्यक्ती तिच्या पाठीमागील सीटवर बसला आणि तो पाठीमागून खिडकीतून हात घालून तिच्या कमरेला हात लावत होता, खांद्याला हात लावत होता आणि पाय खालून सीटच्या खालून पाय लावत होता तिच्या पायाला. अशा पद्धतीने तिची तो विनयभंग करत होता, छेडछाड करत होता, अशी तिची तक्रार होती. तात्काळ आमच्या पोलिसांनी त्या ठिकाणी ड्युटीवरच्या कर्मचाऱ्यांनी त्या व्यक्तीला जागीच पकडलेलं आहे. त्याचं नाव आहे वैभव वसंत कांबळे आणि तात्काळ त्याला रात्री गाडी पोचली होती 12:15च्या सुमारास SANGLI बसस्टँडवर. त्याला तात्काळ तिथं जाग्याच पोलिसी खाक्या दाखवून त्या ताब्यात घेण्यात आलं आणि SANGLI शहर पोलीस स्टेशनला आणून त्या महिलेचा FIR नोंदवण्यात आला आणि सदर इसमाला त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. माननीय SANGLI JMFC कोर्टासमोर त्यांना नेला असता कोर्टाने त्याला 14 दिवस 15 दिवस MCR म्हणजे न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी केलेली आहे. त्याला जामीन देखील दिलेला नाही. अशा पद्धतीने पोलिसांनी त्या ठिकाणी अतित्वरित रिस्पॉन्स देऊन त्या जो आरोपी आहे त्याला पकडलेला आहे आणि त्याला अटक केली.
Bureau report, SBN Marathi, Sangli.